हाय फ्रेंड्स, बघा मी किती सारा चिवडा बनवलेला आहे. हा सगळा मिक्सर चिवडा आहे, मिक्स आहे पूर्ण. तर आपण बनवायला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडा ओवा घेतलेला आहे. ओवा हातावरती छान रगडून घ्यायचा आहे आणि तो टाकलेला आहे. आणि मी चिमूटभर सोडा टाकून राहिलेली आहे. तर याची पपडी आणि गठिया बनवूया आपण. थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपण गोळा बनवून घेणार आहोत. एकजीव करून घ्यायचा आहे आणि गोळा बनवून घ्यायचा आहे आवश्यकतेनुसार पाणी टाकून. आणि गोळा थोडासा सॉफ्टच बनवायचा आहे, एकदम असा कडक नाही बनवायचा आहे. आणि थोडंसं तेल लावून आपण पुन्हा एकदा मळून घेऊ. आणि बघा ही पाती वापरून राहिलेली मी, ही पाती तीन याची पाती आहे, त्याची आपण आता गठियासारखं बनवून घेऊया. म्हणजे कडकच बनवत आहे, गठिया सॉफ्ट असतो, तर आपण गठिया नाही बनवत आहोत, गठियासारखा बनवत आहोत. या पद्धतीने गोळा करायचा आणि भरून आपण भरपूर असं तेल गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये आपण आता गठिया तळून घेणार आहोत. या पद्धतीने टाकायचं आहे आणि छान कुरकुरीत असं तळून घ्यायचं आहे. या पद्धतीने छान कमी आचेवर तळायचं आहे, आच मंद ठेवायचा आहे, त्यानुसार त म्हणजे कुरकुरीत होते छान ते, आणि काढून घ्यायचं आहे. तर आता आपले हे गठिया तयार झालेले आहेत आणि त्याच मिश्रणाची आपण थोडीशी पापडी काढून घेऊया. तर मी या पद्धतीची पाती लावलेली आहे पापडीची आणि त्याच तेलामध्ये आपण पुन्हा पापडी तळून घेणार आहोत. आणि सर्व काही आपण मंद आचेवर तळायचं आहे, म्हणजे छान कुरकुरीत झालं पाहिजे. एकदम फुल गॅसवर नाही तळायचं आहे, मंद आचेवरतीच तळायचं आहे. थोडा वेळ लागतो आणि छान कुरकुरीत त-, तळल्या जाते. तर या पद्धतीने आपण पापडी तळून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने मी पापडी तळून घेत आहे. छान शि-, शिजल्यानंतर छान असं पलटून घ्यायचं आणि दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने छान तळून घ्यायचं आहे. तर आपली गठिया आपण जोपर्यंत पापडी तळत आहे तोपर्यंत याला तुकडे करून घेऊ गठियाला. या पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे.
आणि आता आपली पापडी पण तळून तयार झालेली आहे. बघा मंद आचेवर छान कुरकुरीत अशी ही तळल्या गेलेली आहे. या पद्धतीने काढून घ्यायची आहे. सर्व पापडी या पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. तेवढ्याच मिश्रणामध्ये मी पापडी आणि गठिया बनवलेली आहे. तर गठिया पण हे बघा थंड झाल्यानंतर आपण याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. या पद्धतीने तोडून घ्यायची आहे. आणि आता आणखी आपण एका प्लेटमध्ये बेसन घेणार आहोत. त्याच त्याच भांड्यात घेऊन राहिलेली आहे मी. बेसन घेतलेलं आहे थोडं आणि त्यामध्ये चवीनुसार तिखट, मीठ आणि हळद टाकणार आहे. या पद्धतीने आपण सर्व साहित्य एकत्र करून घेणार आहोत. आणि आता याच्यामध्ये आपल्याला सोडा नाही टाकायचा आहे, थोडंसं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे जेणेकरून आपली शेव छान कुरकुरीत तळल्या जाईल. आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपण याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर जोपर्यंत आपण हा गोळा बनवून राहिलेलो आहोत तोपर्यंत प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर बघा या पद्धतीने नरम असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि बारीक अशी म्हणजे बा तीन पद्धतीच्या ज्या जाडी असते शेवची, तर त्याच्यातला जो मीडियम साईजची शेव आहे ती पाती मी लावलेली आहे. तर ह्या पद्धतीने आपण शेव तळून घेणार आहोत. अगदी जाडी पण नाही आहे आणि अगदी बारीक पण नाही आहे. तर ह्या पद्धतीने आपण कुरकुरीत अशी शेव मंद आचेवर तळून घ्यायची आहे, म्हणजे कुरकुरीत होते. जर आपण पटकन तळून असं काढलं तर मग ती थोडीशी नरम राहते. तर या पद्धतीने आपण शेव पूर्ण तळून घ्यायची आहे. तर शेव आपली ही तयार आहे. याच पद्धतीने पूर्ण शेव आपण काढून घेणार आहोत. बघा या पद्धतीने आपण तळून घ्यायचं आहे. तर आता थोडा कढीपत्ता तळून काढून घेऊया. या पद्धतीने छान कुरकुरीत असा कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. बघा किती मस्त छान तळला गेलेला आहे. आणि एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व साहित्य आपण चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. शेंगदाणे तळून घेत आहे मी. कुरकुरीत असे छान मंद आचेवर तळायचे आहे शेंगदाणे, म्हणजे छान फुटतात असे. आणि त्यानंतर ते आपण काढून घ्यायचे आहे. त्याच तेलामध्ये आता मकईचा पोहा तळून राहिलेलो आहोत आपण. मकईचा पोहा पण आपण भरपूर असा तळून घेणार आहोत आणि तोही आपण असा काढून घेऊ आणि चाळणीमध्ये काढून घेऊया आपण. सर्व साहित्य चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे तेल वगैरे जे अनावश्यक तेल जे असते ते झरून जात असते. तर आता हा जाडा पोहा आहे तोही तळून घेऊन राहिलेलो आहोत आपण. जाडा पोहा म्हणजे ज्याच्याने पोहा बनवतो आपण.
तो पोहा आहे आणि तोही असा भरपूर असा छान तळून घेतलेला आहे. आणि आता डाळ्या तळून घेत आहे. म्हणजे डाळ्या तर रोस्टेडच असतात, पण तरीही आपण त्याला थोडंसं तेलातून फ्राय करून घेतलेले आहे. आणि या पद्धतीने हेही आपण एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्णपणे तेल निघून जाईल. आणि आता थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, त्याचे पतले पतले काप करून घेतले आणि ते तळून घेऊन राहिलेले आहे. मस्तपैकी गुलाबीसर तळून घ्यायचं आहे आणि गुलाबीसर तळून घेतल्यानंतर तेही आपण एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. सर्व साहित्य आपण एका चाळणीमध्ये काढून घेत आहोत. आणि आता एका बत्त्यामध्ये मी भरपूर असं लसण आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याला कुटून घेऊया आपण. खूप बारीक नाही करायचं आहे, असंच कुटून घ्यायचं आहे. या पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर आता एका भांड्यामध्ये आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे छान कडसून घ्यायचं आहे, म्हणजे गुलाबी होईपर्यंत छान तळून घ्यायचं आहे. कमी तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा किती छान हे तळलं गेलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण थोडंसं जिरा पावडर आणि थोडं धनिया पावडर टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. थोडंसं दोन मिनटं असं परतून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. थोडीशी तीळ टाकलेली आहे. कढई गरमच आहे, त्याच्यामध्ये आपण हे सगळं साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता गॅस बंद झालेला आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे. तर आता एका कटोऱ्यामध्ये आपण सर्व साहित्य आता मिक्स करून घेऊया. शेव बारीक करून घ्यायची आहे. छानपैकी शेव बारीक करून घेतलेली आहे. आता जे पोहा आणि कॉर्नफ्लेक्स तळून घेतले होते आपण, मकईचा पोहा जे तळून घेतला होता आणि जाडा पोहा तळलेला होता तो टाकलेला आहे. शेंगदाणे, डाळ्या, कढीपत्ता जो तळून ठेवला होता, खोबरं, ते सगळं साहित्य टाकलेलं आहे. आणि आता जो आपण भाजून ठेवलेला मसाला होता, जसं धनिया पावडर आणि ल-, लसूण मिरचीचा, ते टाकलेला आहे भाजलेला मसाला. छान मिक्स करून घ्यायचं, सर्व काही छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता वरून आपण याला थोडंसं तिखट मीठ लावणार आहोत. चवीनुसार तिखट आणि मीठ लावायचं आहे. पोहा, जाडा पोहा हे जे आपण तळून घेतलं हे तिखट नाही आहे म्हणून आपण त्याला वरून तिखट मीठ लावून घ्यायचं आहे, कारण की शेवमध्ये वगैरे आपलं तिखट आहे ते वरून टाकूया आपण. पहिले चवीनुसार तिखट मीठ, हळद टा तिखट मीठ टाकलेली आहे मी आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण बारीक करून ठेवलेलं जे गठिया, शेव आणि पापडी आहे ते टाकलेलं आहे आणि छान मिक्स करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण भरपूर असा मुरमुरा टाकणार आहोत आणि छान आता हाताने मिक्स करून घ्यायचं आहे.
तर तयार आहे आपला कुरकुरीत असा मिक्सचर चिवडा, नमकीन चिवडा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.